हॅलो.
अनिकेतजी, मी महाराष्ट्र ऑनलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. नक्की काय आज प्रकार घडलेला आहे, मला थोडी याची सविस्तर माहिती द्या.
पालकमंत्री विखे पाटील साहेब यांना आणि निवेदन देण्यासाठी आम्ही गेलो होतो. तर नितेश राणेंनी जे हिंदू मुसलमान वाद महाराष्ट्रामध्ये पेटवत आहे त्याच्या विरोधात काही ॲक्शन घ्यावी म्हणून विखे साहेब यांना आम्ही निवेदन द्यायला गेलो होतो. तिथे गेल्या गेल्याच भाजपच्या कार्यकर्त्यांनी छात्रभारतीच्या आमच्या 3-4 मुलांना मारलं. आमचे मोबाईल हिसकावून घेतलेले आहे. आमचे मोबाईल आत्ताही आमच्याकडे नाही आहे. आणि शिव्या दिल्या, हे दिल्या, हिंदू तुम्ही हिंदुत्वाच्या विरोधात बोलता. आम्ही एकदम हिंदू मुसलमान वाद होऊ नये किंवा हिंदू मुसलमान वाद होणार करणाऱ्या नितेश राणे विरुद्ध सरकारने दखल घ्यावी अशी आमची मागणी होती. सरकारचं काम असतं की कुठल्याही प्रकारे चुकीचे वातावरण तयार करू नये, याच्या विरोधात सरकारने पाऊल उचलावं ही आमची मागणी होती. परंतु आम्हाला त्या ठिकाणी मारले गेले, हिंदुत्वाच्या विरोधात बोलता आणि शिव्या देण्यात आल्या. अनेक कार्यकर्ते म्हणजे आमचे लहान लहान कार्यकर्ते होते त्यांना सुद्धा 4 लोकांना मारण्यात आलं. आमचे मोबाईल पण हिसकावून घेण्यात आले.
अनिकेतजी, हा सगळा प्रकार होत असताना मंत्री महोदयांनी हे रोखण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला नाही का?
नाही, मंत्री महोदयांसमोर मारलं. मंत्री महोदय आणि तालुक्याचे आमदार अमोल खताळ साहेब यांच्यासोबत आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला.
त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाचे अधिकारी होते, मग त्यांनी मध्यस्थी करण्याचा काही प्रयत्न केला नाही का?
नाही, अगोदर तर मारून जवळ अगोदर खूप मारलं मुलांना आणि मग त्याच्यानंतर शेवटी मग कार्यकर्त्यांना बाजूला घेण्यात आलं.
अनिकेतजी, हा निंदनीय प्रकार आहे. नक्की कोण कार्यकर्ते होते, काही त्यांची नावं तुम्हाला सांगता येतील का?
नावं नाही सांगता येणार, पण ते कार्यकर्त्यांचे चेहरे लक्षात आहे. आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवणार आहोत त्याच्यावर.
अनिकेतजी, आता तुम्ही कुठे आहात आणि त्याची तक्रार दाखल तुम्ही करणार आहात?
आता आम्ही संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये आहोत आम्ही.
आपली तक्रार त्या ठिकाणी घेतली जात आहे का?
अजून आम्ही आत्ताच आलो पोलीस स्टेशनला, अजून तक्रारीबाबत चर्चा चालू आहे.
अनिकेतजी, माझा शेवटचा तुम्हाला प्रश्न आहे, नक्की काय आता तुमची मागणी आहे आणि ही कारवाई व्हावी का, नक्की काय सांगाल मला?
ज्यांनी संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारलं त्यांच्यावरती कारवाई करायला हवी आणि हिंदू मुसलमान वातावरण तयार करून या राज्यातील फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने हिंदू मुसलमान वातावरण तयार करणाऱ्यांच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे. त्यांना न घाबरता हा संविधानिक हक्क अधिकार आहे. संविधानाचं उल्लंघन करणाऱ्या मंत्र्यांची त्याच्यावरून हकालपट्टी पाहिजे अशी मागणी आमची आहे.
धन्यवाद अनिकेतजी, आपण महाराष्ट्र ऑनलाईनशी संवाद साधल्याबद्दल.
Thank you.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.